काय म्हणले?
पप्पा जर
हा, थांब, काय?
काय?
माझा एक क्वेश्चन आहे.
हं.
पप्पा जर दारू पित असले तर तू काय करते?
काय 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 केलं असतं?
पप्पा जर दारू पित असले तर तू काय केलं असतंस?
हं.
मी शिकलेली नसते.
हं.
हा, तू शिकलेली पण नसतीस तेव्हा, अडाणी असतीस.
तर हां.
तुला बाहेर जायचं कळत नसं, आंदोलन काय तसलं काही नाही.
हां.
हा, घराच्या बाहेर असं हाऊस वाईफ सारखं राहत होतीस तू म्हणा.
समजा, हां हां.
हा, आणि रोजगारला जात होतीस तू.
हां, समजा, हां.
म्हणजे हा हा रोजाना जात होतीस आणि तू 200 रुपये रोजाना करत होतीस आणि ते नवरा तुला मारून हाणून घ्यायचा.
रोजाना, हां. हां हां हां. हं.
हं.
मग तू त्यावेळी काय केलं असतंस?
माझा स्वभाव तर मग तसाच राहिला असता ना. शिक्षण जरी नसतं, काही जरी नसतं, तर आगाऊच असते ना.
या सवाल आहे का?
हाणामाराच केले असते मी त्याला. लय हाणलं असता, कुचू कुचूच घरात असा भीतीला.
ये.
आणि त्या जागी जर तू शिकलेली असतीस, सगळं हे केलं असतं तर?
मग तो मी शिकलेली म्हणून तो पित नाही.
नाही.
त्याला माहिती आहे ना, त्यानं तंबाखू खात होता तर मी काय केलं तर.
काय केलं?
त्याच्या तुला तू हिच्या वेळेस बाळातीन होते का मी?
हा, हिच्या वेळेस होते काय?
तो असंच बाळातीन होते का काय? तू
लहान का नव्हती, पोटात होती तेवढं.
पोटात होते तर काय होतं असं पंचमीचा नाही आहे, पण होतं काय तरी ह्या जायचा आणि अशी हे करायचा, चोळायचा तंबाखू आणि चुन्याच्या डबीतून असा नखानं चुना काढायचा असा, आणि तिकडंच खाऊन यायचा, तोंड बिंड असं मस्त हे करून यायचा.
नाही, सांची होती वाटते. तंबाखू.
आम्ही बाय, वास कसा यायलाय ग, वास कसा यायलाय ग, उशीर कसा व्हायलाय ग, उशीर कसा व्हायलाय ग. आणि मग त्याला एकदा बघितलं मी, त्याला म्हणलं चला अरे पंचमी म्हणलं नारायण तुला जर शिक, मी नखपालीस तरी लावते, इकडे दाखव.
हा, तो नाही म्हणले. हा. हा.
नख बघते तर म्हणलं बाया नखात चुना कसा आहे,
<laughs> एकाच पोटात.
एकाच बोटात चुना कसा आहे, दिसला ना मला त्या नखामधला चुना.
हम्म.
त्याचं ते छोटं आटो होतं का, गेले ब्लेड पान घेतलं, सगळे सीटं फाडले आणि जेवढं त्याकडे पैसा म्हणलं ते पैसा घेऊन म्हणलं आता हे सीटं शिवायचे.
हं.
तर दावा घेतला, दावाने हाणला होता, दावाने तो हाणला का बाहेरच पुन्हा धिंगाणा होता.
ओ, या.
तुला म्हणलं एक तर काय नाही भिकार बंबून काकात तंबू म्हणलं, आणि एक तर राहतंय माणूस संसार करताय आणि तुला काय चळ आला तर म्हणते नाही मोठे मोठे लोक लय खातेत ना तंबाखू हे म्हणून खातोय मी.
हं.
म्हणून त्याला तंबाखू खाल्लं तर त्याचे तेवढे हाल केले ते, मी दारू पेला तर <laughs> काय त्याचे हाल करीन, त्याचे हाल काय करीन, त्याची उगा मजबुरी त्याची काय म्हणतात माझ्याजवळ राहण्याची आता.
हा.
हा नाही त्याच्याजवळ चार पैसे होते ना ते कसा माझत इथं
या.
लय टिंगारली तुम्ही बघ.
त्याला लय माचक्याचा महिना येते.
नीट बोल. मैं वारे वाले ते बोलाली.
बरं आता एवढी काल काय आला मला आगावा लय झालं फलानं, तरी आज आटोच बसले मी, मला माहित आहे नाही.
हो.
मग चप्पल बुट बघितलाय बाई, पर्स बघितली की हीच आहे का म्हणून. एवढी सांज ठेवण्यास त्या ऑटोच्या तिथं आणि त्याच ऑटोवाल्याला भांडायला. त्या ऑटो म्हणला, ऑटोवाला म्हणला, अहो ते मगापासून माणूस पिछा करायला लागलाय हो, मग मी दाबलं ब्रेक. अरे म्हणलं मोहा नवरा आणि मोहा लेकरू हिरं सगळं गाडीवर.
आम्ही पिछा नव्हतो करीत आहे का नाही?
काय करू लागलं पिलू?
यांनी काय केलं, दाबलं ब्रेक नाही, त्याच्याकडे गलती होती.
त्याच्याकडे गलती नाही, गलती तुझ्याकडे होती. तुला काय गरज आहे बायकोच आहे का बघायला?
ऐक ऐक ऐक
मी काय ऑटोवाल्या संग जाऊ लागले बाई पळून.
एक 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 अरे अरे.
ऐक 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 मग ऐक ऐक, तसलं तसं नाहीये.
हम्म हम्म.
हा.
ऐक, गाडी पळवावं लागते रोड चालताना, काही थांबून नाही, असं असं चालता येणार नाही, असं चालता नाही येणार आपल्याला.
हा, तो हवे आहे. हा. बर का, आणि अचानक ब्रेक जर दाबेन त्याला हल्ला असतं मी पुढं.
आणि पुन्हा त्याने
हो,
अरे पण त्याच्याच ऑटो मागं तुला एवढी काय यायची गरज आहे?
त्याच्या पुढं फास्ट होता तो, फास्ट होता का नाही?
मग असू दे ना बाबा.
फास्ट होता तो आणि अचानक ब्रेक दाबला की
मग तुम्ही अचानक कोणी ब्रेक दाबता, दाबताना म्हणा मोठी गाडी होती ना दाटे.
आ ते म्हणला, हो मॅडम ते माणूस लय पिछा करायला. अरे म्हणलं तो मुहा नवरा आहे ना म्हणलं. आणि म्हणलं मी मोबाईल मध्ये मग आपले बघू लागले, मला काय माहिती आहे भर उन्हात पोरगी गाडीवर दिसायली. पण तुला काय गरज होती ऑटोच्या खेटून गाडी चालवायची? गरज काय होती ते सांग.
आम्ही चलवली नाही खेटून, आम्ही आमच्या रस्त्याने होतो, जास्त नाही बोलायचं.
नाही नाही नाही,
आता ही फरशी ही फरशी रस्ता आहे असा.
त्या फरचेचं नको सांगू मला.
हा.
त्या पोरग बी ड्रायव्हरचं तेच मला म्हणलं लय पिछा करायला माणूस, म्हणून मी ब्रेक दाबलंय म्हणला.
त्याला सीट पाहिजे होतं, ती बाई उभा होती तिथे साईडला, त्यांनी घेतलं, मी त्याच्याने भांडलो त्याला, असे सीट घेतोस का? तो एक लागली सांगायला.
नाही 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 नाही, हे साफ खोट आहे. तुला ते पप्पाला हे चेक करायचं होतं की सत्य हाच आहे का गाडी ऑटो मध्ये.
नटू काय वर करा, आम्हाला माहित होते. हा, आम्ही हिला म्हणलं मी मम्मी चालली
हा
बरं हा हा ऐक, ते तुला म्हणायचं तुझ्या पिछा करत होते ते
इकडं.
हो हे हो.
करत होते ना? बरं कशासाठी करत होते? तुला काय करायचं?
काय काम होतं आमचं तिथं?
मग काय असं का
आमचं काय काम पडत? बीडला गेली.